राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधी परिसरात आज गुरुपौर्णिमा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. आज रविवार दिनांक एकवीस रोजी पहाटे चार वाजतापासून महासमाधीचे पूजन होऊन सामुदायिक ध्यानाने महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. गुरु म्हणोनी न गुरु गुरुवावे, आत्मवत सर्वासी जाणावे, उठण्या बसण्यापासूनही शिकवावे, आई सारिखे यज्ञ जना, असा गुरुमंत्र आपल्या ग्रामगीतेतून गुरुबद्दल राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जनतेला दिला. परमहंस संत आडकोजी महाराज हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे गुरु होते.
ब्रह्मेर्विमुक्ता सुखदुःखसंज्ञे गच्छन्ति मूढा पदमिन्द्रियं न तद्भासयते सूर्यो न शांशोक न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं ममैव अंशो जीवलोके जीवभूत सनातन.
म्हणून गुरुकुंजातील महाराजांना गुरुपौर्णिमेचे विशेष महत्त्व होते.
मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति शरीरं यद्वाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीतैतानि संयाति वायुर्गन्धानि वाशया स्तोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा यतन्तो योगिनश्चैनं पश्यात्मानं व्यवस्थितं यतन्तो यकृतात्मानं नैनं पश्यन्त चेतसा यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकं गामाविश्य च भूतानि.
बोलने का अभ्यास दे, सतस्वरूप का ज्ञान दे.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद
मिलायो रूप हरि हर की, दयागण सद्गुरु सुख कर की. आरती जय जगदीश्वर की, दयागण सद्गुरु सुख कर की. पंच निर्वाण तुम्हारा.
गुरुदेव श्री गुरुदेव.
महाराज लक्ष्मणराव, मी लक्ष्मणराव गमे, सर्वाधिकारी, अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ, गुरुकुंज, श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम. आज गुरुपौर्णिमा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे गुरु परंपरेतील एक महान संत झालेले आहेत आणि संत आडकोजी महाराज यांना त्यांनी आपले गुरु मानलेले आहेत. आणि आज गुरुप्रती आपला संकल्प, श्रद्धा आणि आपला सद्भावना व्यक्त करण्याचा आज दिवस आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ही गुरुपौर्णिमा उत्सव महाराजाच्या काळापासून इथे दरवर्षी होतो आहे आणि आज या निमित्ताने गुरुपौर्णिमा हा संकल्प दिवस, प्रचारक दिन म्हणून आम्ही सर्वत्र साजरा करतो आहे. आज सकाळी सामुदायिक ध्यानानं या सुरुवात झालेली आहे आणि सकाळी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधीचा अभिषेकसुद्धा करण्यात आलेला आहे. आज दिवसभर हा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने कार्यक्रम चालणार आहे आणि आजच्या दिवशी जे राष्ट्रसंत तुकडोजी मानतात असे सर्व सेवक वर्ग दिवसभर दर्शनाला येतील आणि गुरुप्रती आपली श्रद्धा अर्पण करतील. ठीक.
परमपूजनीय श्री गुरुदेव, आज गुरुपौर्णिमेचा मंगल दिवस. आजचा दिवस गुरु आणि शिष्याच्या जीवनातील अतिशय महत्त्वाचा दिवस हा मानला जातो. आजच्या दिवसाला आजच्या दिवसाची शिष्य हे अतिशय आतुरतेने आपल्या गुरुच्या दर्शनाची वाट बघत असतात. गुरुपौर्णिमा म्हणजे दर महिन्याला ज्याप्रमाणे चंद्रोदयाचा एक विशेष दिवस येतो, त्या दिवशी पूर्ण चंद्र प्रकाशित असतो, त्याचप्रमाणे आजच्या दिवशीसुद्धा गुरु हा सद्गुरू आपल्या पूर्ण प्रकाशमान असतो आणि आपल्या शिष्यावर गुरुकृपेची गुरुकृपावृष्टी करण्यासाठी आतुर असतो. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, लाखो गुरु है जगत में, पर एक भी नहीं है काम का. सब स्वार्थ के आसरे डंका बजाते नाम का. विश्वास का गुरु एक हो, बाकी नहीं कुछ ख्याल दे, जो खास की पहचान दे, ऐसे गुरु पर जान दे. तर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी गुरुचं महात्म्य वर्णन करताना शिष्यांना विशेष प्रकारे एक दृष्टी दिलेली आहे की गुरु करताना निरखून आणि पारखून गुरु केला पाहिजे आणि अशा सद्गुरूच्या चरणावर आपण समर्पित झालं पाहिजे की ज्यांना आत्मज्ञान असावं, जे दिव्यज्ञानी सत्पुरुष असावे, असा गुरु आपण करायला पाहिजे. आनंदामृत नावाच्या ग्रंथामध्ये महाराज म्हणतात, जयाची खुंटली वासना. एवढं बोलून मी सर्व गुरुदेवाच्या भक्तांना आजच्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.